पहा मुलांना विचारला जाणारा हा प्रश्न, वर्गमुळामध्ये पन्नासचा वर्ग वजा चौदाचा वर्ग हे दिलेलं आहे. ह्याची साधी सोपी ट्रिक्स हे गणित सोडवण्याची अतिशय साधी सोपी ट्रिक्स पहा. काय दिलंय, पन्नासचा वर्ग वजा चौदाचा वर्ग अशा पद्धतीचं गणित असेल तर आपल्याला अशा पद्धतीनं सोडवता येईल की याच दोन संख्यांची काय करा, पहिल्यांदा बेरीज करा. मग वर्गमुळामध्ये मी काय केलं, कंसामध्ये पन्नास अधिक चौदा आणि दुसऱ्या कंसामध्ये पन्नास वजा चौदा या पद्धतीनं आपण जर सोडवून पहा, या दोन्हींची बेरीज किती येते, बरोबर किती येते बेरीज चौसष्ट, आणि या दोन्हींची वजाबाकी किती येते, वजाबाकी येते छत्तीस. मग आपल्याला लक्षात आलेलं असेल की या जर पहिल्या संख्येचा वर्ग वजा दुसऱ्या संख्येचा वर्ग दिलेला असेल तर त्याच दोन संख्येची एकदा बेरीज करा, एकदा वजाबाकी करा. बेरीज केल्यानंतर आली चौसष्ट आणि वजाबाकी केल्यानंतर आली छत्तीस, आणि या ठिकाणी चिन्ह नाही म्हणजे कुठलं चिन्ह आहे, गुणाकाराचं चिन्ह. मग या चौसष्टचं वर्गमूळ करा, या चौसष्टचं वर्गमूळ येतं आठ आणि या छत्तीसचं वर्गमूळ येतं सहा. या दोन्हींचा गुणाकार करा, गुणाकार करी गुणाकार किती येतो, आठ सक आठ सख्ख अठ्ठेचाळीस, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो एक. कशा पद्धतीने सोडवलं लक्षात आलं? त्याच दोन संख्येची एकदा बेरीज करा आणि त्याच दोन संख्येची एकदा वजाबाकी करा, आणि वजाबाकी आणि बेरीज केल्यानंतर पहिली संख्या मिळाली चौसष्ट, दुसरी संख्या मिळाली छत्तीस. पहिल्या संख्येचं वर्गमूळ करा, दुसऱ्या संख्येचं वर्गमूळ करा, आठ आणि सहा ही दोन वर्गमुळं मिळाली आणि त्यांचा गुणाकार करा, गुणाकाराला अठ्ठेचाळीस. म्हणून अशा पद्धतीचं गणित आलं असेल तर एकदा त्यांची बेरीज करा, एकदा त्यांची वजाबाकी करा. समजलं? आता दुसऱ्या पद्धतीचं गणित दिलेलं आहे, अतिशय सोपं असणारे हे देखील गणित पहा मुलांनो. एकोणपन्नास गुणिले पंचवीस बरोबर बाराशे पंचवीस, तर या बाराशे पंचवीसचं वर्गमूळ किती, तर साधे सोपे अशा पद्धतीचं गणित असेल तर पहिली संख्या वर्गसंख्या दिलेली असते आणि ही सुद्धा संख्या काय दिलेली असते, वर्गसंख्याच. मग पहा या दोन्हीचा गुणाकार बाराशे पंचवीस आहे, तर एक लक्षात आलं असेल की या बाराशे पंचवीसचा आपल्याला वर्गमूळ काढायला सांगितलेलं आहे. मग आपण अशा पद्धतीनं हे वर्गमूळ काढू शकतो की काय, जे दिलेले जे संख्या आहेत ह्या दोन, ह्या पहिल्या संख्येचं वर्गमूळ किती येतं ते पहा मुलांनो, की बाराशे पंचवीसचं जर वर्गमूळ काढायचं असेल तर आपल्याला एक काम करावं लागेल की ह्या एकोणपन्नास गुणिले पंचवीस यांची वर्गमूळ काढावी लागणार. म्हणून ह्या एकोणपन्नासचं वर्गमूळ येतं सात आणि ह्या पा पंचवीसचं वर्गमूळ येतं पाच, या दोन्हींचा गुणाकार करा किती येतो पस्तीस. म्हणून अशा पद्धतीचे गणित असेल तर त्याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार. म्हणून या संख्येचे एकदा वर्गमूळ करा, या संख्येचं वर्गमूळ करा आणि त्यांचा गुणाकार म्हणजे बाराशे पंचवीसचं वर्गमूळ. म्हणून सात आणि पाचचा गुणाकार पस्तीस आणि मग त्याचं बाराशे पंचवीसचं वर्गमूळ येतं पस्तीस, म्हणून पर्याय क्रमांक किती आला? चार. चला तर मुलांनो पुढचा व्हिडिओ पाहूया. पहा हे गणित की या तिसऱ्या पद्धतीचं गणित पहा की वर्गमुळामध्ये शून्य दशांश चिन्ह शून्य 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 चौसष्ट अशा पद्धतीचं गणित असेल तर वर्गमुळामध्ये शून्य दशांश शून्य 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 आणि किती चौसष्ट, मग एक दोन तीन चार शून्य आहेत आणि चौसष्ट अशा पद्धतीचं गणित असेल तर पहिल्यांदा ही जी संख्या आहे या संख्येचं वर्गमूळ करा. किती येतं वर्गमूळ? आठ. त्यानंतर किती शून्य आहेत? एक दोन तीन चार, त्याची निमपट करा, किती येतात? दोन, आणि इथं दशांश चिन्ह दिलं म्हणजे शून्य दशांश शून्य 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 चौसष्टचं वर्गमूळ येतं काय? शून्य दशांश दोन वेळा शून्य आणि आठ म्हणजे शून्य दशांश शून्य शून्य आठ अशा पद्धतीचं वर्गमूळ येतं, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? तीन. किती सोपं आहे. या संख्येचं वर्गमूळ करा आणि हे जे शून्य दिलेले आहेत त्याची निमपट करा. अशाच पद्धतीचं गणित विचारायला असतं. हे चार नंबरचं गणित पहा, अतिशय सोपं असणार आहे पण थोडं लक्ष द्यावं लागणार आहे हे गणित की प काय दिलेलं आहे चौसष्ट भागिले अठ्ठ्याऐंशी बरोबर वर्गमुळामध्ये चौसष्ट भागिले छेदस्थानी एक्स, तर एक्सची किंमत किती आपल्याला विचारलेलं आहे. पहा आपल्याला हे गणित सोडवत असताना एक काम करा, चौसष्ट छेदस्थानी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट छेदस्थानी अठ्ठ्याऐंशी बरोबर आपण चौसष्ट छेदस्थानी एक्स हे वर्गमुळामध्ये दिलेलं आहे. मग आपण पहिल्यांदा या संख्येची फोड करूया की चौसष्ट म्हणजे काय आठ गुणिले आठ आणि आठ गुणिले अकरा म्हणजे काय अठ्ठ्याऐंशी. मग आपल्या लक्षात आलं असेल की हा आठ गेले हे आठ गेले म्हणजे आठ छेदस्थानी अकरा बरोबर बरोबर वर्गमुळामध्ये चौसष्ट छेदस्थानी एक्स, किती चौसष्ट छेदस्थानी एक्स. मग आपल्या लक्षात आलेलं आपल्याला ह्या एक्सची किंमत काढायची आहे, म्हणून हे वर्गमुळाचं जर चिन्ह आपण काढलं तर आपल्या लक्षात येईल काय, कशा पद्धतीनं सोडावं लागेल की काय वर्गमुळाचं चिन्ह काढू, म्हणजेच काय येईल चौसष्ट छेदस्थानी एक्स बरोबर काय येईल आठचा वर्ग छेदस्थानी अकराचा वर्ग. आठचा वर्ग आणि अकराचा वर्ग का आलं हे लक्षात आलं का? कारण का हे चौसष्टचं वर्गमुळाचं चिन्ह काढल्यानंतर या संख्या काय होतील वर्ग होतील, बरोबर आहे. मी काय केलं मांडणी उलटी केली, म्हणजेच काय हे वर्गमूळ काढल्यानंतर आठचा वर्ग आणि अकराचा वर्ग आपल्याला करावा लागेल. मग आपल्या लक्षात आलं असेल म्हणजेच त्याचा वर्ग केल्यानंतर काय आठचा वर्ग किती येतो चौसष्ट, तर अकराचा वर्ग किती येईल, अकराचा वर्ग जर केला तर किती येईल एकशे एकवीस, म्हणजे एक्स बरोबर एकशे एकवीस, म्हणून पर्याय क्रमांक किती आला तीन. कशा पद्धतीने सोडवलं? अशा पद्धतीचं जर गणित असेल तर आपल्याला एकच काम करावं लागेल की या चौसष्ट छेदस्थानी अकराची फोड करा. चौसष्ट म्हणजे आठ गुणिले आठ आणि अठ्ठ्याऐंशी म्हणजे आठ गुणिले अकरा, म्हणून ह्या आठला हे आठ निघून गेलं, म्हणून आठ छेदस्थानी अकरा बरोबर वर्गमुळामध्ये चौसष्ट छेदस्थानी एक्स. हे लक्षात आलं. मग आपल्याला हे वर्गमुळाचं चिन्ह काढायचं असल्यामुळं आपण काय केलं, या आठचा वर्ग केला आणि ह्या अकराचा वर्ग केला, ती मांडणी आपण या ठिकाणी घेतली. मग आपल्या लक्षात आलं असेल की आठचा वर्ग चौसष्ट, मग एक्स बरोबर काय अकराचा वर्ग म्हणजे किती एकशे एकवीस, म्हणून पर्याय क्रमांक किती आला तीन. चला तर मुलांनो पुढचा व्हिडिओ पाहूया. पाचवं गणित पहा, दिलेलं गणित काय दिलेलं आहे, वर्गमुळामध्ये सोळा. मग आपण ह्या सोळाचं वर्गमूळ केलं तर काय येईल, वर्गमूळ वर्गमूळ याचं वर्गमूळ किती आलं चार, कारण का हे निघून गेलं. समजलं? मग पुढे बघूया, या चारचं वर्गमूळ करूया म्हणजे किती आलं, या चारचं वर्गमूळ दोन, म्हणून या चारचं वर्गमूळ निघून हे वर्गमुळाचं चिन्ह निघून गेलं, म्हणून ह्या चारचं वर्गमूळ केल्यानंतर वर्गमुळामध्ये किती आलं दोन. आता मग ह्या दोनचं वर्गमूळ करूया, या दोनचं वर्गमूळ म्हणजे हे वर्गमुळाचं चिन्ह जर काढून टाकायचं असेल तर दोनचा एक छेदस्थानी दोन, कारण का वर्गमूळ म्हणजे घात एक छेदस्थानी दोन असतो, एवढं लक्षात ठेवा. म्हणून काय केलं आपण, या दोनचं वर्गमूळ काढत असताना हे वर्गमुळाचं चिन्ह काढल्यानंतर त्याचा घातांक किती आला एक छेदस्थानी दोन, म्हणून वर्गमूळ म्हणजे घात किती असतो एक छेदस्थानी दोन, म्हणून पर्याय क्रमांक किती येतं दोन. समजलं मुलांना कशा पद्धतीने सोडवलं? आता हे एक गणित या ठिकाणी दिलेलं आहे. हेही गणित सोडवत असताना आपल्याला पहिल्यांदा आपण सोडवलेलं जे गणित होतं त्याच पद्धतीनं आपल्याला हे देखील गणित सोडवावं लागेल. हे सोडवत असताना आपल्याला एकच काम काय करावं लागेल की काय की काय दिले पस्तीसचा वर्ग वजा अठ्ठावीसचा वर्ग बरोबर एक्स वर्ग. आपण एक सुरुवातीलाच हे गणित सोडवलेलं आहे, म्हणून आपण काय करतो पस्तीसचा वर्ग वजा अठ्ठावीसचा वर्ग असेल तर याच दोन संख्येची एकदा काय करतो बेरीज, पस्तीस अधिक अठ्ठावीस, आणि पुन्हा याच दोन संख्येची काय करतो वजाबाकी, आणि ते चिन्ह नाही म्हणजे कुठलं आहे गुणाकाराचं. हे समजलं? मग यांची बेरीज किती येते त्रेसष्ट आणि यांची वजाबाकी किती येते सात, किती येते सात. आता या दोन्हींचा गुणाकार करा, गुणाकार किती येतो चारशे एक्केचाळीस. त्रेसष्ट गुणिले सात यांचा गुणाकार किती आला चारशे एक्केचाळीस. हे समजलं? मग आपल्याला विचारले काय की काय याचं उत्तर किती आलं? चारशे एक्केचाळीस. म्हणजे चारशे एक्केचाळीस बरोबर एक्स वर्ग, कारण काय हे एक्स वर्ग दिलेलं आहे. यांचं सोडवल्यानंतर किती उत्तर आलं? चारशे एक्केचाळीस. हे समजलं? म्हणून चारशे एक्केचाळीस बरोबर एक्स. म्हणून मी पुढं असं करतो की वर्गमुळामध्ये चारशे एक्केचाळीस बरोबर एक्स, कारण का इथला वर्ग काढल्यानंतर हे वर्गमुळामध्ये आलं. म्हणून मी पुढं असं जातो की या चारशे एक्केचाळीसचं वर्गमूळ किती निघतं? एकवीस बरोबर एक्स. म्हणजे एक्स बरोबर आपल्याला उत्तर किती मिळालं? एकवीस. म्हणून या ठिकाणी जो पर्याय क्रमांक कुठला असेल? दोन. अशा पद्धतीचं गणित असेल तर एकदा बेरीज करा, एकदा वजाबाकी करा. आपण बेरीज केली, वजाबाकी केली, बेरीज आली त्रेसष्ट, वजाबाकी आले सात, या दोन्हींचा गुणाकार किती आला? चारशे एक्केचाळीस. म्हणजे याचं उत्तर आपल्याला चारशे एक्केचाळीस मिळालं बरोबर एक्स वर्ग. म्हणून चारशे एक्केचाळीस बरोबर एक्स वर्ग. म्हणून एक्सची किंमत काढायची असल्यामुळे आपण वर्गमुळामध्ये किती घेतलं? चारशे एक्केचाळीस बरोबर एक्स, आणि चारशे एक्केचाळीसचं वर्गमूळ निघालं एकवीस, म्हणून एक्स बरोबर एकवीस. समजलं ना मुलांनो? चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहू. हे गणित पहा मुलांनो, जर वर्गमुळामध्ये सहाशे पंचवीसचा घातांक एक छेदस्थानी दोन बरोबर यम, तर यमची किंमत किती? पहा मुलांनो, सहाशे पंचवीसचा घातांक किती दिलेला आहे? एक छेदस्थानी दोन. मग आपण हे गणित सोडवत असताना एक साधी सोपी आयडिया काय की हे सहाशे पंचवीस म्हणजे कोणत्या संख्येचा वर्ग आहे? पंचवीसचा. म्हणून या सहाशे पंचवीस म्हणजेच काय? पंचवीसचा वर्ग. हे समजलं? आणि त्याचा घातांक किती आहे? एक छेदस्थानी दोन. हा या सहाशे पंचवीसचा आपण याच्यामध्ये रूपांतर केलं आणि त्याचा घातांक एक छेदस्थानी दोन, म्हणजे हा निघून गेला, हा निघून गेला, म्हणजे वर्गमुळामध्ये किती आलं? पंचवीस. मग आता ह्या पंचवीसचं वर्गमूळ करा, किती येतं वर्गमूळ? पाच. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? तीन. कशा पद्धतीने सोडवलं मुलांना लक्षात आलं का? काय दिलेलं गणित होतं की वर्गमुळामध्ये सहाशे पंचवीसचा घातांक किती आहे? दोन. म्हणजे काय, याच वर्गमुळामध्ये आपण सर्वप्रथम या सहाशे पंचवीस ही याचं घातांकित रूप करत असताना म्हणजे सहाशे पंचवीस म्हणजे काय, पंचवीसचा घातांक किती आहे? दोन, आणि त्याचा घातांक किती आहे? एक छेदस्थानी दोन. म्हणजे घातांकाचा घातांक असेल तर घातांकाचा काय होतो? गुणाकार. हा गेला, हा दोन गेला, म्हणजेच काय वर्गमुळामध्ये आपल्याला किती शिल्लक राहिलं? पंचवीस, आणि त्याचं वर्गमूळ किती आलं? पाच. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? पाच. समजलं मुलांनो? आता हे एक गणित पहा.
जर सोळा बरोबर एक्सचा सोळा बरोबर आठ एक्स तर एक्सची किंमत किती? म्हणजे काय, सोळा बरोबर आठचा घातांक किती असेल म्हणजे या दोन्हींची किंमत कशी असेल, सारखी असेल. मग माझ्या लक्षात आलं असेल की गणित काय, सोळा बरोबर आठ एक्स. मग आपण सोडवायला लागलो गणित. सोळा म्हणजे काय, दोनचा घातांक किती, चार, आणि आठ म्हणजे काय, दोनचा घातांक तीन आणि त्याचा घातांक हा एक्स. लक्षात आलं? मग दोनचा घातांक चार बरोबर तीनचा घातांक सॉरी दोनचा घातांक काय आला, तीन एक्स, या दोन्हीचा गुणाकार. मी हीच रचना अशी मांडली, दोनचा घातांक तीन एक्स बरोबर चार, कारण का हे इकडे घेतलं काय आणि हे इकडे घेतलं काय, समजलं? मी समजण्यासाठी अशा खुणा करतो. हे समजलं, ही रचना समजलं, ही आणि ही रचना कशी आहे, एकच आहे. मग मला काय केलं आता पहा की दोनचा घातांक बरोबर दोनचा घातांक किती, चार, ही आणि ही रचना एकच आहे, बरोबर आहे. मग मला आता काय समजलं की काय, तीन एक्स बरोबर चार, लक्षात आलं, हे दोन पाया समान मिळालं, बस तीन एक्स बरोबर चार. आपल्याला कशाची किंमत काढायची आहे, एक्सची, म्हणून एक्स बरोबर हे चारला चार, या दोन्हीमध्ये कुठली क्रिया आहे, गुणाकाराची, इकडे आल्यानंतर भागाकार, म्हणून एक्स बरोबर चार छेदस्थानी तीन हे आपल्याला उत्तर मिळालं, म्हणून पर्याय क्रमांक चार. कशा पद्धतीने सोडवलं आपण, सोळा बरोबर आठ एक्स म्हणजे या दोन्हीची किंमत आपल्याला समान करायची आहे की या ठिकाणी कोणता घातांक येईल म्हणजे दोन्हीची किंमत समान होईल, म्हणून सोळा म्हणजे दोनचा चौथा घातांक आणि आठ म्हणजे दोनचा तिसरा आणि त्याचा घातांक एक्स, म्हणजे काय आपल्याला उत्तर मिळाले याचं दोनचा चौथा बरोबर दोनचा तीन एक्स. म्हणून हीच रचना मी काय केली या ठिकाणी उलटी मांडली, ह्या दोनला दोनचा घातांक तीन एक्स आणि बरोबर दोनचा घातांक चार, ही आणि ही रचना एकच आहे. मग आपल्याला तीन एक्स बरोबर चार मिळालं, म्हणून एक्स बरोबर चार छेदस्थानी तीन. समजलं मुलांनो? चला तर मुलांनो पुढचा व्हिडिओ पाहूया. अतिशय सोपा असणार गणित मुलांनो पहा. वर्ग वर्गमुळामध्ये सत्तावीसचं घनमूळ अधिक छत्तीसचं वर्गमूळ काढायचं आहे. या सत्तावीसचं घनमूळ केल्यानंतर किती येतं, तीन, आणि ह्या छत्तीसचं वर्गमूळ केल्यानंतर वर्गमूळ मिळतं सहा, बरोबर सहा आणि तीन यांची बेरीज केली वर्गमुळामध्ये किती मिळतं, नऊ, म्हणून ह्या तीनचं वर या सॉरी ह्या नऊचं वर्गमूळ किती निघतं, तीन, म्हणून पर्याय क्रमांक दोन. काय केलं, ह्या सत्तावीसचं घनमूळ काढलं तीन आणि ह्या छत्तीसचं वर्गमूळ काढलं सहा, या दोन्हींची बेरीज नऊ आणि ह्या नऊचं वर्गमूळ किती आलं, तीन. आता पुढचं गणित पहा, अतिशय सोपं असणार काय, ह्या पंचवीसचं वर्गमूळ काढा, ह्या सोळाचं वर्गमूळ काढा बरोबर टी.
तर पंचवीसचं वर्गमूळ येतं पाच आणि सोळाचं वर्गमूळ किती येतं चार बरोबर टी. या दोन्हींची बेरीज किती येते नऊ, नऊ बरोबर टी. मग आपल्याला इथं काय विचारले, टी वर्ग विचारले, म्हणून टी वर्ग बरोबर टीची किंमत किती मिळाली आपल्याला नऊ, म्हणून नऊ गुणिले नऊ बरोबर किती आलं एक्क्याऐंशी, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो तीन. किती सोपं गणित आहे. अशा अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी, अनेक ट्रिक्स पाहण्यासाठी माझा Maitri Maths channel आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भविष्यामध्ये येणारे अनेक व्हिडिओ पहा आणि सर्व ट्रिक्स पाहण्यासाठी माझ्या Maitri Maths नावाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि भविष्यात येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा एकदा मी विनंती करतो की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भविष्यात येणाऱ्या ट्रिक्स पहा. धन्यवाद. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.